हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. जपेत गणपती स्तोत्रम षड्भिमासे फलम लभेत, संवत्सरेण सिद्धिचं लभते नात्र संशया. शिवसेना मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, या ज्येष्ठ मासातील संकष्ट चतुर्थी येत्या मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी आहे. हा मंगळवार असल्यामुळे अंगारक योग जोडून आलेला आहे. जे गणेश भक्तगण दर मासाची संकष्ट चतुर्थी करत नसतील तर निदान अंगारक योगाची ही संकष्ट चतुर्थी केल्याने त्यांना इतरही न केलेल्या चतुर्थीचे फळ प्राप्त होते. मित्रांनो, साधारण वर्षातून दोन ह्या एकादशा येत असतात, क्षमा करा, संकष्ट चतुर्थी येत असते. शके 1946, क्रोधी नाम संवत्सर, दक्षिणायन, वर्षा ऋतू, ज्येष्ठ मास, कृष्ण पक्ष. मुंबई विभागात चंद्रोदय रात्री 10 वाजून 28 मिनिटांनी आहे. मित्र, इतर गावचे चंद्रोदय आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. मित्रांनो, एक महत्वाची सूचना अशी आहे की कोणत्याही प्रकारचे अशोष जर आपल्या कुटुंबात आले असेल तर मात्र श्री गणेश दर्शन घरीदारी कोठे घेऊ नका. चंद्रोदयापर्यंत केवळ उपवास करा. चंद्राची पूजा किंवा गणेशाची पूजा आपल्याला करायची नाही. श्री गणेशाचा केवळ मंत्र जप आपण माळेविना संपूर्ण दिवसभर पुटपुटत राहायचं आहे चंद्रोदयापर्यंत आणि त्यानंतर आपण उपवास सोडायचा आहे. मित्रांनो, संकष्ट चतुर्थीची सुरुवात काल रात्री 1 वाजून 25 मिनिटांपासून होत आहे किंवा झाली आहे. तर या संकष्टीला अभिषेकयुक्त सेवा आपल्याला करता येणार. या कर्मकांडानंतर श्री गणेशाच्या कोणत्याही मंदिरात आपल्याला जाण्याची गरज मात्र राहणार, हे लक्षात. आज सकाळच्या नित्यदेवपूजेत करावयाची श्री गणेश पूजा याप्रमाणे आहे. सुचिरभूत होऊन हवनयुक्त पितर सेवा करावी सूर्योदयापूर्वी. सूर्य उगवता सूर्याला गायत्री मंत्राने अर्घ द्यावे. यानंतर देवघरात प्रवेश करून देवघर स्वच्छ करावे. देवतावरील सर्व निर्माल्य काढून टाकावे.
यानंतर एका वाटीत थोडे गंगाजल व पंचगव्य घ्यावे. घरात सर्वत्र कानाकोपऱ्यात दर्भाच्या काडीने वा फुलाने शिंपडा. सर्व घर पवित्र करून टाकावे. सर्व पूजा साहित्यासह देवघरात प्रवेश करा. देवघराच्या समोरच्या जागेवर थोडे पाणी शिंपडा. एक फुल व अक्षत जमिनीवर ठेवा. डोके जमिनीवर टेकून पृथ्वी मातेला नमस्कार. मंत्र म्हणा. ओम समुद्रवसनी देवी पर्वतस्तन मंडिते विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमासुमे. यावर आसन टाका. आसनाचे फुल अक्षतांनी पूजा करा. या आसनाला नमस्कार करा. हे आसन देवता तुला नमस्कार कर. पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. प्रथम दीप प्रज्वलित करून दीपाची पूजा करा. ओम श्री दीप देवताय नमः. गंधाक्ष पुष्पाणी समर्पयामि. नमस्कारम करोमि. धूप पेटवून धूपाची पूजा करा. ओम श्री धूप देवताय नमः. गंधाक्षर पुष्पाणी समर्पयामि. नमस्कारम करोमि. सर्व देवतांना आता नमस्कार करायचा. आपल्या उजव्या हातात गंधाक्षर फुल घ्या. खालील मंत्राचा उच्चार करा. ओम श्री गणेशाय, ओम श्री महागणेशाय, ओम श्री चैतन्य पुरुषाय, ओम श्री चैतन्य महापुरुषाय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. स्थान देवताभ्यो, ग्राम देवताभ्यो, वास्तुदेवताभ्यो, नवग्रह आदित्यादी नक्षत्र ताऱ्यांना नमः. सर्व साधू संत ऋषीमुनींना नमः. सर्व ब्राह्मण देवता लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः. सर्व माता पित्यांना, ईश्वर भक्तांना नमो नमः. हातातील गंधाक्षर फुल आपल्या आसनाच्या एका टोकावर. आता हाताची 10 बोटे जमिनीवर टेकवा. पृथ्वी मातेला नमस्कार. ओम पृथ्वी त्वया धृता लोका देवी त्वं विष्णूंना धृता त्वं च धार्यं मा देवी पवित्रां कुरुचासु. आता स्वतःच्या व इतरांच्या कपाळी आपल्याला कुंकुम तिलक करायचं. यावेळी म्हणावायचा मंत्र याप्रमाणे: केशव अनंत गोविंद बाराह पुरुष पुण्यम यशस्य आयुष्यम तिलकम मे प्रसिद्ध. एकमेकांना लाल रंगाचे रक्षासूत्र बांधा. यावेळी मंत्र म्हणायचा आहे. येन बद्धो बलिराज दानवेंद्र महाबला तेन त्वाम तेन त्वा मनुबध्नामि रक्षेमाचल माचल. आता पूजेसाठी आपण जे काही तांब्यावर पाणी आणलं त्या तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेनं ओम काढायचं. मंत्र म्हणायचा, गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या 10 दिशेत बसूनच मृगी मुद्रेने शिंपडा. ओम अविपत्र पवित्रो वा सर्वावस्थां गतो य स्मरेत पुंडरीकाक्ष स बाह्यांतर शुचिः. आता आचमन करा, प्राणायाम करा, देवादिकांना वंदन करा, श्री गणपत्यादिकांची प्रार्थना, देश कालादींचा उच्चार करा. आजच्या सकाळच्या विशेष पूजेचा संकल्प सुरू. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातात एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात. हर ओम शिव शिव शंभो राम प्रवर्तमानसद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्र शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सर क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासे श्रवण नक्षत्र वैधृती योगे बहुकरणे अंगारक संकष्ट चतुर्थी निमित्त मी कळप्पा मनुगोत्रात उत्पन्न मोपात दुरित क्षेत्र श्री पार्वतीपती परमेश्वर नित्य देवपूजा करीश एवं श्री गणेश देवता विधिवत सोपचार पूजनम एवं मंत्रजप करीश. आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांबडात सुद्धा. इथे फक्त श्री गणेशाची पूजा आपणास सांगणार आहे, इतर देवी देवतांची नाही. ही आपण नेहमीप्रमाणे करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गण गणपतये नमः. आता शंखाची पूजा करा. ओम श्री शंख देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता घंटेची पूजा. ओम श्री घंटा देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता कलशाची पूजा करावी. ओम श्री वरुण देवताय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि.
यानंतर आपल्या श्री गणेशाच्या मूर्तीवर थोड्या अक्षता लावायच्या. मंत्र म्हणायचं, ओम श्री गणेशाय नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. नमस्कार. तांबला थोडे अक्षत ठेवा, यावर श्री गणेश मूर्ती ठेवा. ओम श्री गणेशाय नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. नमस्कारं करू. श्री गणेशाला पाय धुवायला एक पळी पाणी. ओम श्री गणेशाय नमः. पाद्यम समर्पयामि. नमस्कारं करू. श्री गणेशाला हात धुवायला एक पळी पाणी. ओम श्री गणेशाय नमः. अर्ध्यम समर्पयामि. नमस्कारं करू. श्री गणेशाला पिण्यासाठी एक पळी पाणी. ओम श्री गणेशाय नमः. आचमनीय समर्पयामि. नमस्कारं करू. यानंतर श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्वशीर्षाने अभिषेक. यावेळी आपण उष्णोदक पंचामृताचा वापर करू शकतो. ओम श्री गणेशाय स्नानम समर्पयामि. स्नानांते पानीय समर्पयामि. नमस्कारं करोमि. एक पळी पाणी तांबा. श्री गणेशाला आता दोन कापसाची वस्त्रे अर्पण. ओम श्री गणेशाय वस्त्रम समर्पयामि. नमस्कारं. श्री गणेशाला जानवे जोड अर्पण. ओम श्री गणेशाय उपवस्त्रम समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री गणेशाला हळद कुंकू गुलाल अक्षत सिंदूर लाव. ओम श्री गणेशाय नमः. गंध अक्षत चंदनम हरिद्रा कुंकुम समर्पयामि. नमस्कारं. श्री गणेशाला 21 दुर्वांची जोडी व्हायची आहे. ओम श्री गणेशाय दुर्वांकुराणीच समर्पयामि. नमस्कारं. ओम श्री गणेशाय नानाविध पुष्पाणीच समर्पयामि. नमस्कारं करो. शक्यतो लाल रंगाची फुले असतात वाहा. श्री गणेशाला धूप द्या. ओम श्री गणेशाय धूपम आघ्रपयामि. नमस्कारं करो. श्री गणेशाला दीप द्या. ओम श्री गणेशाय दीपम निराजया. नमस्कारं करो. ओम श्री गणेशाय शर्करा नैवेद्यम समर्पयामि. नमस्कारं करो. मित्रांनो, नैवेद्याच्या ताटलीखाली उजव्या हाताच्या हातामध्ये पाण्याचा भरीव चौकोन, दूध, साखर, खोबरे चूर्ण किंवा खडी साखर गायत्री मंत्राने विधिवत दाखवा. श्री गणेशाला तांबूल अर्पण. विड्याच्या जोड पानावर खारीक, बदाम, हळकुंड, पैसा, लवंग, वेलची, सुपारी, खोबरे इत्यादी ठेवा. ओम श्री गणेशाय मुखवासाते पूगी फल तांबूलम नमस्कारम करू. श्री गणेशाला विड्याच्या पानावर पैशाच्या रूपात दक्षिणा ठेवा. ओम श्री गणेशाय सुवर्णपुष्प दक्षिणाम समर्पया. नमस्कारम करू. श्री गणेशाला श्रीफळ अर्पण करा. ओम श्री गणेशाय नारिकेल फलम समर्पयामि. नमस्कारम. आता जागेवर उभे राहून स्वतःभोवती एक प्रदक्षिणा करा. ओम श्री गणेशाय प्रदक्षिणम करो. खाली आसनावर बसून श्री गणेशाला श्रद्धा भाव नमस्कार करा. जागे असेल तर साष्टांग दंडवत. ओम श्री गणेशाय नमः नमस्कारम करो. यानंतर श्री गणेशाची आरती, पंचारती करा, कापूर आरती घ्या, घालील लोटांगण घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, जय जयकार घ्या, राष्ट्रीय प्रार्थना घ्या, शेवटी क्षमा प्रार्थना घ्या, मंत्र बोलून तीर्थप्राशन करा.
प्रसाद ग्रहण करा. शेवटी 2 वेळा आचमन करावे आणि एक पळी पाणी त्यांना सोडा. यानंतर श्री गणेशाच्या मंत्राचा जप माळेविना 10 मिनिटे करा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् किंवा ओम गण गणपतये नमः मंत्र जप 5 मिनिटे करा माळेविना. मित्रांनो, अशा प्रकारे श्री गणेशाची संकष्ट चतुर्थी निमित्त षोडशोपचार पूजा करावी. पूजेच्या वेळी तिथी हजर असताना 16 उपचारांनी विधिवत निष्काम पूजा करावी, मग घर असो किंवा मंदिर असो. अशा प्रकारे स्वधर्माचरण करा, आपल्या नावे पुण्य जमा, आपले जीवन सुख समृद्ध व शांतीने भरून जाते, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा संकष्ट चतुर्थी निमित्त श्री गणेश व चंद्र श्री गणेशाच्या 16 उपचारांनी पूजाचा जो संकल्प पूजाविधी आहे याचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवतो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेवा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.